तर हॅलो, सॉरी,
कैसा लगा मेरा मजाक? <laughs>
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही? तर परत एकदा आपल्या युट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तुम्ही बघू शकता मी आता खूप स्पेशल कामासाठी बाहेर जाते कुठेतरी, कारण सुट्टी पण मी त्याच्यासाठीच घेतली आज. तर आता म्हणजे मला जायचं होतं नऊ साडेनऊ ला तिथं पोहोचायचं होतं मला साडेनऊ वाजता, पण मला ऑलरेडी दहा वाजले तिथं. तर आता मला खूप सुंदर कामासाठी जायचं होतं, तुम्ही फक्त ब्लॉग कंटिन्यू करा. आधी मला तुम्ही बघू शकता मी निघालेले आहे आता माझ्या पॉइंटला. पॉइंट म्हणजे आपल्याला ज्या ठिकाणाला जायचं तिथे, म्हणजे मोशीला जायचंय मला. तर मी ना माझ्या दाजीसोबत जाते, कारण की त्यांना पण तिकडे काम होतं म्हणून ते मला तिकडे सोडवायला येत होते.
বাইরে নসুদ্দা আছে খারাপ।
तुम्ही बघू शकता मी आता आलेले हे भोसरीमध्ये. आता मला इथून जायचं आहे आपल्या जागेवरती, म्हणजे आपला पॉइंट कुठला आहे तर तुम्हाला मी सांगणारच आहे पुढे, तुम्ही फक्त बघत राहा. पण आता पोहोचले मी, आमच्या दाजीने सोडलं मला भोसरीमध्ये. आता मला रिक्षाने जायचंय पुढे.
भाई मारो मुझे, मारो मारो मुझे, मारो मारो। नहीं ये मजाक हो रहा है, एक सेकंड यार मजाक।
आपल्या पॉइंटला आलेले बरं का मी आता इथं, मला नाही माहिती आमची दीदी कुठे थांबली इथं. तर आता मला कॉल करायला लागेल तिला आणि जायचंय मला तिकडे. तुम्ही बघू शकता हे बघू शकता मेकअप आर्टिस्ट. आम्ही चाललो आलेले. कुठं आलो दीदी? मोशीत ना? मोशीमध्ये आले, तुम्ही बघू शकता सगळं. आम्ही जातो आता, आम्हाला अकरा वाजले आणि मी थोडंसं नाश्ता केलेला आहे घरी, थोडंसं म्हणजे काहीतरी खाल्ले नॉर्मल, पण आता थोडंसं खाणार आहे मी, कारण की मला एका जागेवरती बसल्याच्या नंतर उठायला जमणार नाही. तुम्ही बघू शकता लोकेशन किती सुंदर वाटायला लागलं. आम्ही निघालेलो आहे आता. विषय असा झालाय का जे ब्लाऊज आणलं होतं का रेंटमध्ये, ते ब्लाऊज ते ब्लाऊजच मला येत नाही फिटिंगला वगैरे व्यवस्थित, त्यामुळे आता आम्ही थोडीशी फिटिंग करायला की बाहेर चाललो होतो. परफेक्ट आलं पाहिजे शूटला हे, त्याच्यामुळे काय झालंय ते आम्ही चाललो आता बाहेर. कुठं जायचं? मंदिर आहे का इथं? हो मग असं करायचं.
बघू शकता इकडे खूप सुंदर असं रेंट वरती का मॅडम हे?
हो, सगळं काम.
आ जाओ मैडम, अच्छा हो जाएगा।
रोटी नहीं बना रही, ये कब काम सीखेंगे तो बहुत हो गई.
कितना टाइम लगा था भैया?
मुझे
हाँ, कितने साल लगे थे मतलब?
मुझे तो छह महीने लगे.
कुछ साल लगेगा.
लेकिन आपको अ, मतलब ऐसा इंटरेस्ट होगा ना उसमें, इसीलिए.
भरे ही नहीं तो बैंक वाले आते थे.
हाँ, तू का. खूप जास्त भूक लागली होती, तर मग थोडं थोडं आम्ही खाल्लं अगोदर, कारण की आम्हाला शूटला वेळ होणार होता. आणि खाऊन झाल्याच्या नंतर थोडीशी स्टाईल मारली आरशात, बघू शकता तुम्ही. शूटला आम्हाला लेट झालं होतं म्हणून पटपट आहे ना तिघी तिघी हेल्प करत होत्या. तर मला तर अशी महाराणीसारखाच फील येत होता, तुम्ही बघू शकता. मनातल्या मनात हसत होते मी पूर्णपणे आणि आमच्या दिदीची वेगळीच बडबड सुरू होती.
उचलायचं आणि यायचं. पिंड जाऊ द्या मला.
अरे खाय बाबा, वडापाव खाय, एक वडापाव. मी देते पैसे वीस रुपये.
पैसे मी तुला देतो.
आम्ही आता आळंदीला आलेलो होतो आणि आम्ही थोडंसं प्रसाद घ्यायला चाललो होतो. आता बंद झालेलं आहे आता मंदिर म्हणजे ह्या टायमिंगला. काढू पण तुम्ही काढते.
गाडी तिकडून लावलेली आहे, त्या रोडलाच लावलेली आहे. ती रोड एकच आहे ना?
हा, एकच आहे.
असं जाऊन असं जातो बघा. मेन महाद्वारच्या समोरून एक रोड आहे, ती हेच रोड आहे.
तिकडच्या बाजूला गेलो. आता आम्ही आहे ना आमच्या लोकेशन आलो होतो. म्हणजे आता आम्ही आवरणार, फ्रेश होणार, चेंज करणार. हे पूर्ण शूट झाले आमचं. आता पाच साडेपाच वाजलेत आणि आम्ही घराचा रस्ता पकडणार आमच्या. तर चलो, बघू शकता तुम्ही, हे लोकेशन आहे आपलं साधक आश्रम.
तर नमस्कार, परत एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आता तुम्ही म्हणताल याच्यात परत परत कसं काय आलं, तर विषय असा आहे की <clears throat> संक्रांतीला ज्या दिवशी shoot केलं का त्या दिवशीचा तो अर्धाच ब्लॉग झालेला माझा. पूर्ण ब्लॉग घ्यायला मला वेळ पण नव्हता तेवढा आणि खूप जास्त मी थकलेली होती त्या दिवशी की मला अक्षरशः जेवायला पण वेळ नव्हता त्या दिवशी, तशी झोपलेली मी. तर मग आत्ता असा विषय आहे की आज ब्लॉग घेते मी, कारण की आज असं ठरवलं की चला आपण कुठेतरी जाऊयात छोट्याशा ठिकाणी का होईना, पण छान आपण असं म्हणजे कुठेतरी बाहेर जाऊयात आणि बाहेर गेल्याच्यानंतर बाहेरची क्लिप थोडीशी घेऊयात, म्हणजे बाहेर ब्लॉग घेऊ आणि त्या ब्लॉगचा एंड करू. तर आता मी आवरले, जॉबवरून आले आणि आत्ता वाजलेले आहेत आठ. मग आता फ्रेश झाले मस्त मस्त, बघू शकता मी. आणि आता निघालेलं आहे मी बाहेर, कारण की बाहेर खूप दिवसाच्या नंतर जाते मी खायला, ते पण बरं का कमीत कमी वेळ नाही सांगू शकत मला तुम्हाला, पण तीन चार महिने तर झालेच असतील मी बाहेर गेले नाही असं कधी खायला काही. तर आता बघत राहा मी कुठे जाणार आहे, खूप स्पेशल ठिकाणी जाते, कंटिन्यू करा. आलेले आहे मी, तुम्ही बघू शकता. हे मंगवाएंगे कुछ तो. मिसळ देऊन द्या ना एक, ही वाली रेग्युलर सेम ना? हा ही ही देऊन दे. हा एक. किती वेळ लागेल? कधी कधी स्वतःला टाइम देणे पण गरजेचं असतो. खूप दिवस झाला आले होते मी साधारणतः इथे मिसळ खाल्लेली मी आहे ना, एक दीड वर्ष झालं असेल, दीड दीड वर्ष झालं असेल मी मिसळ खाल्लेली. याच ठिकाणी आले होते असंच, अं, बाहेर गेले होते माझ्या फ्रेंड आम्ही आलो. ते ब्लॉग मी shoot केला होता पूर्ण, पण त्याच्यामध्ये असा विषय झाला होता की मी ते अपलोड नाही केला काही रिझन्स मुळे. तर मस्त झाला होता ते. अभी मैं कुछ खाऊंगी थोड़ा सा, क्योंकि मेरे को भी बहुत ज्यादा भूख लगा है. तुम्ही बघू शकता आता मिसळ आलेली आहे. मी पण खाते. दिवसाच्या नंतर एकदा ट्राय करेंगे, अभी खा के देखेंगे, मैं आपको बाद में बताऊंगी. तिने ट्राय, मी पण तिखट आहे खूप जास्त, माझं पण तोंड आले तसं, तोंडात आले माझ्या.
तीन बटर रोटी लगा. एक हफ्ता कोई भी बोल सात नंबर.
हम्म. त्यांना माझं गावाकडेच नाही झालं. मम्मी पप्पा आले होते रक्षाबंधनच्या नंतर आले होते. ब्लॉग मध्ये बघितलं असेल तुम्ही त्या त्यावेळेस घरीच बनवली होती. बाहेरची ही मिसळ खाल्ली नाही मी साधारणतः दिड वर्ष झालं तुम्हाला सांगितलं. थोडं मी आता खाते ते हे तिखट आहे. शॉर्ट काय झाला माहिती? नाही, बस बस. सुरुवातीला सांगितलं मला एवढं जास्त तिखट लागायला, माझं तोंड पण आलं ना. मग ते भैयाने मला ना दही आणून दिला. काळजी माझी बिचारायला त्याला. जगात काळजी करणार माझं कुणीच नाही कुटुंब सोडलं. मी बिचाऱ्याने मला दही आणून दिलं. हम्म, अब मस्त लग रहा है. चला आता मी ताव मारते याच्यावरती. भेटूया लगेच. अभी हम मिसळ खा के निकले, मिसळ खाऊन निघाले मी आता. तर फ्रेंडचा कॉल होता मला, तिने बोलवलं होतं. बघू आता काय होते. तर तिकडे जायचंय मला, फोन घेऊन जाते मी तिच्याकडं. तर देखते मी. तुम्ही बघितलं मिसळ वगैरे खाऊन मी बाहेर निघाले आणि मैत्रीण आली होती माझी, तिच्यासोबत गेले होती मी. तिला थोडं बरं नव्हतं तर मग बाम वगैरे घेऊन दिला तिला, म्हणजे घेतला गोळ्या बिळ्या घेतल्या आणि ती घरी गेली. मला काही shoot करायचं तेवढ्यात लक्षात नाही राहिलं माझ्या. आणि आता मी पण घराकडे निघालेले आहे आणि आता ह्या ब्लॉगचा मी इन करत आहे. लवकरच भेटूया नवीन ब्लॉगमध्ये काहीतरी नवीन. बाय.